नमस्कार, मी अमोल शिर्के. akole तालुक्यातील सर्वात मोठं न्यूज नेटवर्क असलेल्या akole times news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतोय. akole विधानसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. मी आज आलो आहे चाळीस गाव डांगाण्याची मुख्य बाजारपेठ असलेल्या राजूर या गावात. आज राजूरचा आठवडे बाजार आहे आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी भरपूर गर्दी जमलेली आहे. अनेक नागरिक आदिवासी भागातील या ठिकाणी बाजार करण्यासाठी आलेले आहे. पण या सर्वसामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया घेण्याचा आपला मानस आहे. सध्या विधानसभा निवडणूक सुरू आहे आणि या विधानसभा निवडणुकीत कोणत्या उमेदवाराला कौल मिळणार हे आपण जाणून घेऊया. बाबा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. हरिश्चंद्रगड.
हरिश्चंद्रगड.
हो.
विधानसभेची निवडणूक सुरू आहे.
हो.
सुरू आहे का?
आहे ना.
किती उमेदवार आहे माहिती का?
4-5.
4-5, 9 उमेदवार रिंगणात आहे.
हो.
तर तुमच्याकडे सध्या कोणत्या उमेदवाराची चर्चा आहे?
आमच्याकडे आता सगळे 2-3 जण आमचेच आहेत.
आता सगळे तुमचेच आहेत आम्हाला माहिती, पण कोणत्या उमेदवाराची चर्चा आहे तुमच्याकडे?
आता बघू बघू बरं.
हा? तुतारी आहे, घड्याळ आहे, रिक्षा आहे, शिट्टी आहे, सफरचंद आहे, हेल्मेट आहे. नाही रिक्षा सांगितलीच. तुमच्याकडे कोणत्या उमेदवाराची हवा आहे? मला चिन्हाचं नाव सांगा.
आमच्याकडं आता आमच्या लवा शेजारीच गडळ आहे आणि तुतारी आहे. बाकीचं आमची भांगरेच आहे.
भांगरेच आहेत का?
हो.
बर. नाही, काय काय घाबरू नका, काही नाही, हे आपण मत घेतोय.
नाही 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 घाबरायचं काही काम आहे.
हा
शेवट हे पहा, मतदान येऊन
हा, कोणाला?
नाही नाही नाही
तिकडे बघा,
मतदान एक राजाच असतो. आता तो त्याच्या आत्म्यातलं किती काही केलं तरी काही आहे आता.
तुमच्या परिसरात कोणाची लाट? हरिश्चंद्र पट्ट्यात आमदार किरण लहामटे हे लोकांना सांगताय मी राजा हरिश्चंद्रच्या नगरीतला सच्चा माणूस आहे. मग तुमच्या नगरीत कोणाची हवा?
ते अजून निश्चित नाही.
सर्वसामान्य नागरिक आहे, खर तर बोलताना अडचणी, कुठेतरी नाते संबंध आहेत त्यामुळे बोलत नाही. तुम्ही कुठून आले काका?
चितळवेड्यावरून.
चितळवाड्यावरून. काय तुमच्या आता प्रवरा पट्ट्यातले तुम्ही आमच्या, कोणाची हवा आहे?
हा, याची गडाळ्याची.
घड्याळाची हवा आहे. प्रवरा पट्ट्यातले आहेत, घड्याळाची हवा आहे असं म्हणणे आहे.
हा.
सागर पुढे आपण या ठिकाणी अजून या या. कुठले आहे तुम्ही?
आम्ही साकीरवाडीचे.
साकीरवाडे. काय सध्या विधानसभेची रंगत सुरू झाली आहे, तुमच्याकडे कोणाची हवा?
ऍक्च्युली कसं आहे माहिती आहे का, या ठिकाणी आज शेतीमालाला बाजारभाव भेटत नाही. सोयाबीनचे दर घसरलेत आणि जवळजवळ शेतकरी जे माणसं आहेत आणि जनसामान्य लोकांना टोटली ह्या सरकारने टोटली म्हणजे लॉसमध्ये काढलेले आहे.
तिकडे बघा. हा, बर बर.
शेतकऱ्याला हमी भाव नाही, काहीच नाही, कांद्याला मार्केट नाही, काहीच नाही. फक्त इलेक्शन आलं का तेवढ्या पुरतं मार्केट असतं. आणि जर ह्या काही गोष्टी जर चांगलं सरकार जर बदलायचं असेल आणि कोणीतरी नवीन चेहरा द्यायचा असेल तर ऍक्च्युली ह्या तालुक्यामध्ये एकमेव पर्याय म्हणून एक क्वालिफाईड मुलगा जर तो झटत असेल, आणि तो मुलगा आहे अमित भांगरे.
अमित भांगरे.
आणि जर अमित भांगरेंनी ह्या काही गोष्टी किंवा शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रश्न उपस्थित केला सभागृहामध्ये आणि जर हमी भाव भेटला तर शेतकऱ्यांच्या काहीच अडचणी राहणार नाहीत.
शेतकऱ्यांच्या शेतमालाला बाजारभाव नाही, त्यामुळे आघाडीचे उमेदवार अमित भांगरे यांना.
दुधाला भाव नाही.
हा टोपीवाले बाबा, कुठले तुम्ही?
धामणगाव पाट.
धामणगाव पाट.
हा.
खालून इकडे आले का बाजारला?
हा, मग बाजार येतो आम्ही.
इथंच येतोय का? काय सर, मग कुतुळला नाही जात का बाजारला?
कुठला येतो?
आणि इकडं पण येत्या.
हा, इकडे.
पेट्रोल टाकाय परवडतं का गाडीला?
आमचं थोडं जनावरांचा धंदा आहे.
हा, कशाचा जनावरांचा धंदा आहे का?
जनावरांचा धंदा आहे ना थोडा.
बरं, म्हणजे शेतकरी आहात काय?
हा.
विधानसभेची निवडणूक सुरू आहे, तुमच्याकडे कोणाची हवा आहे?
आमच्याकडे अमित भांगरेची.
अमित भांगरे.
हा.
का बरं अमित भांगरे?
ते शरद पवारची गरज आहे वर.
शरद पवार. का बरं गरज आहे?
मग तो आपल्या महाराष्ट्रात काही बी आणायला चांगला माणूस आहे तो. असं.
काय पण काय आणायला?
हा, मग हेच बा आपल्या महागाईची, हमी भावाची याची, तो जर आला तर शेतकरी उधरून, बँक थोड्या नील करतो, कर्जमाफी देते नाही, लोक शेतकरी उधरून जातो.
गेल्या 2 वर्षापासून राज्यामध्ये अनेक पक्ष फोडतोड झाली, यामुळे कुठं काही नाराजी जाणवते का तुम्हाला?
मग आहे का म्हणजे इकडच्या पक्षात तिकडं उद्धव ठाकरे आला तर उद्धव ठाकरे त्यांनी कर्जमाफी केली, शेतकरी उधरून जातो, शेतकऱ्याला चालना मिळते. यांच्या हातात बाजारही नाही, भाजीपाल्याला काही, सोयाबीन यायला त्याला काहीच नाही, यांचं फक्त फकाळ बोलणं.
लोकसभा निवडणुकीत आपल्या राज्याने पूर्णपणे विरोधात मतदान केलं, महाविकास आघाडीचे 31 खासदार निवडून आले, तशीच परिस्थिती यंदा राहील का विधानसभेत?
हा, महाविकास आघाडीची जाणार आहे.
महाविकास आघाडी, महाविकास आघाडीचीच सत्ता येईल असं म्हणणं आहे.
हा.
या एक आजी आहेत. आजी कुठून आल्या?
बोल तरी.
भोजदरी. हा, काय सध्या मतदान करता का नाही तुम्ही?
मग
करताय का मतदान? इकडे पुढे या जरा, लय गर्दी आहे, आपण जरा थोडं गप्पा मारू तुमच्याशी. हा, काय नाही काय नाही, मशीन लावेल थोडी, काय होत नाही, आता आपल्या खेड्यात चालत आहे. हा आजी, काय सध्या तुमच्या भोजदरी परिसरामध्ये कुणाची हवा आहे?
आता मला एवढं सांगता नाही येणार भाऊ.
नाही सांगता नाही येणार, पण मग प्रचाराच्या गाड्या पाहते का नाही तुम्ही?
हम्म. हा, पाहतोय.
कोणा कोणाच्या गाड्या दिसताय?
आता तेवढ्याच्या गाड्या येत्यात, मग आता कसं सांगू भाऊ?
तुम्हाला कोणती गाडी आवडली?
आता कोणती आवडले आता त्या टायमाला मग मत देईल.
नाही सांगा ना. पण मत देईल सर्वसामान्य घरातील आजीबाई आहेत, बोलता येत नाही तरी आपण त्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी अजूनही काही शेतकरी बांधव आहेत, काही विक्रेता आहेत, आपण त्यांच्याकडून सागर ह्या बाजूला ये. अरे ये ये मित्रा, अरे कुठला आहे तू? हा, राजूरचाच आहे का? हा, मतदान नाही का तुला? अरे पण मग बोल ना, काय सध्या तुमच्याकडे काय हवंय? हा, नाही? तरुण कार्यकर्ता आहे, बोलत नाहीये. हा एक तरुण दिसतो या ठिकाणी. मित्रा, काय सांगशील, विधानसभा निवडणुकीचं वारंवार राहिलं आहे, akole मतदारसंघात नवरंगी लढत होती, तुमच्याकडे कोणती हवा आहे आणि तुझं गाव सांग मला.
मी मवेशीच आहे, बारावाडी. तर आमच्या गावात वैभव पिचडला जास्त मानणारे कार्यकर्ते आणि वैभव भाऊ हे तरुणांना सांभाळून जाणारे कार्यकर्ते आहेत आणि गोरगरीब जनतेना सांभाळून घेणारे, त्याच्यामुळं वैभव पिचडच आमदार होणार आहे.
आदिवासी भागातील मवेशीचा हा तरुण आहे. अपक्ष उमेदवार वैभव पिचड हे आमदार व्हावेत अशी त्याची इच्छा आहे. या ठिकाणी अजूनही काही लोक दिसत आहेत. सागर, पुढे जाऊया आपण, या ठिकाणी विचारूया अनेक जणांना. एक बाबा दिसत आहे. बाबा नमस्कार, कुठून आले?
पाडळणे.
पाडळणे. काय सध्या विधानसभेची निवडणूक सुरू आहे,
विधानसभा काय नाही, विकासाचं काम, ज्याने विकास केला मतदान आहे.
कोणी केलं विकास?
विकास केलाय कोणी लहामट्यानी.
लहामटे.
हो,
मग लहामटेंना तुमचा कौल?
फिर एक बार
फिर एक बार क्या?
लहामटे सरकार, अजितदादा पवार.
फिर एक बार लहामटे सरकार, अजित पवार, विकासाला मतदान असं या काकांचं म्हणणं आहे. या ठिकाणी काही विक्रेते आहेत. सागर, यांच्याशी आपण बोलूया. कुठून आला दादा तू? का इथलाच आहे?
राजूरचाच आहे.
काय सध्या लोकसभा विधानसभेचं वारे वाहू राहिले आहे, तुमच्या गावचे उमेदवार आहेत दोन्ही पण, काय हवंय?
तो येऊन कोणी येऊ शकतो, त्याचा काय भरोसा आहे.
नाही, तुझा मत जाणून घ्यायचं.
मत नाही सांगू शकत ना आम्ही.
मत नाही सांगू शकत का बरं?
नाही, ते इलेक्शनच्या टायमालाच होऊ शकते, मत सांगू शकत.
मत सांगू शकत नाही. व्यापारी वर्ग आहे. खरं तर दोन्ही उमेदवार ह्या राजूर गावचे आहेत, त्यामुळे मत सांगू शकत नाही असं म्हणणं आहे. मफलरवाले बाबा बोलणार का? या या या, अहो या, अहो या. बाबा काही बोलत नाही मफलरवाले. हे एक सर्वसामान्य बाबा दिसतोय. कुठले तुम्ही?
उगलेवाडी.
उगलेवाडी. विधानसभेची निवडणूक सुरू आहे, माहिती का?
हो, माहिती आहे.
मग काय कोणाची हवा आहे तुमच्याकडे?
आता काय होईल ते आता हवायचं काय आता.
तुम्हाला जाणवत असेल ना सध्या प्रचार कोणाचा?
नाही नाही, जायला वेळच नाही आपल्याला.
नाही का?
नाही.
तुम्हाला कोणता पक्ष आवडतो?
हा?
कोणता पक्ष आवडतो तुम्हाला?
आता आवडायला काय दोन्ही आवडतं समजा.
कोणता?
कोणते दोन्ही पण.
मग सांगा ना नाव पक्षाचं. दोन्ही जे आवडतं ते दोन्ही पक्षाचं नाव सांगा.
हा.
जे दोन्ही पक्ष आवडतात त्याचे नाव सांगा. हा?
असं.
कोणता आवडतो तुम्हाला?
आवडतं ना दोन्ही पण.
दोन्ही पण कोणतं?
दोन्ही.
दोन्ही राष्ट्रवादी का? दोन्ही राष्ट्रवादी आवडतंय. मत द्यायला लोक खरं तर माध्यमांपुढे यायला घाबरताय. या ठिकाणी अजूनही काही लोक आहेत, आपण त्यांचं म्हणणं जाणून घेऊया. नमस्कार, कुठले? घाई आहे, जाऊ द्या म्हणताय. या ठिकाणी अजूनही एक बाबा आहेत सर्वसामान्य. बाबा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. रंदाफलवरून.
रंदाफॉल, रणद, घोरपडा देवी.
हा,
काय सध्या विधानसभेची निवडणूक सुरू आहे, तुमच्याकडे कोणत्या उमेदवाराची हवा आहे?
आमच्याकडं सकाळी गड आलता बुवा.
सकाळी तुम्हाला कोणता पक्ष आवडतो?
म्हणजे आवडतो बता का आवडेल तर
सांगा सांगा, काय नाही, जाऊ द्या, सांगा.
आमच्या घड्याळात आवडतंय बुवा.
घड्याळच आवडतं बाबांकडे, घड्याळ आवडत आहे. अजूनही या ठिकाणी काही लोक आहेत. खरं तर ही मुख्य बाजारपेठ आहे या ठिकाणी आणि मोठी गर्दी आहे. नमस्कार, कुठले तुम्ही?
कोपरगाव.
कोपरगाव. काय कोपरगावचं काय वातावरण आहे?
काय नाही, कोपरगावचं काय वातावरण राहणार?
कोल्हे थांबून घेतले, काळे रिंगणात आहे, संदीप वरपे, काय तिथं तिकडं कोणाची हवा आहे?
काय नाही, जसं काम असेल तसं लोक.
हा ना? तुम्ही कोणाला मतदान देणार कोपरगावला?
कोपरगाव जो काम करणार माणूस आहे त्याला, जो काम करेल तो.
कोण जो काम करल. कोपरगावचे आहेत, तरी त्यांच्याशी आपण थोडा संवाद साधण्याचा प्रयत्न केला आहे. नमस्कार बाबा, कुठून आले?
तेरुंगणावरून.
कुठून?
तेरुंगण.
तेरुंगण.
हा.
गोक्तर आहे का?
कातडे.
कातडे आहे का? तर विधानसभेची निवडणूक सुरू आहे, तुमच्याकडे कोणता उमेदवाराची तुमच्याकडे हवा आहे?
कोणाचे सांगू?
आता तुम्हाला जे व्यक्त होता येईल ते सांगा.
हे
हा नाही, आहेत अनेकदा लोक माध्यमांपुढे यायला घाबरतात. खरं तर आमचा akole विधानसभा मतदारसंघ हा आदिवासी बहुल तालुका आहे, त्यामुळे येथील जे नागरिक आहेत लाजरे बुजरे आहेत, मीडिया पुढे येताना घाबरतात. या ठिकाणी एक भोपळा विकताय काका. काका नमस्ते, कुठून आले?
विठे.
कुठे? विधानसभेची निवडणूक सुरू आहे, काय सध्या हवा कोणाची आहे?
सगळेच पक्षवाले येतात, भेटतात.
तुम्हाला कोणता पक्ष आवडतो? हा? सांगा सांगा, काय नाही भाव व्यक्त. आपण राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी.
कोणाची राष्ट्रवादी? दोन राष्ट्रवादी आहे.
अजित पवार.
अजित पवारांची राष्ट्रवादी आवडते, म्हणजे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांना कौल दिसतोय. बाबा नमस्ते, कुठून आले?
माळेगाव.
माळेगाव. काय कसं आहे, ऊन भात बीत काढला का नाही?
काढले चालू.
हा? कोणता लावला होता?
साधं आपलं
साधा लावला होता का? विधानसभेची निवडणूक सुरू आहे, हा?
माहिती
मग काय आहे सध्या तुमच्याकडं हवा कोणाची?
नाही सांगते ना.
नाही बाबा सांगा ना. हा नाही. नमस्ते भांगरे सर.
नमस्ते नमस्ते.
सीबी भांगरे सर भेटलेला आहे. पिचड साहेब समर्थक आहेत सीबी भांगरे सर. सर माजी मंत्री मधुकरराव पिचड साहेब रुग्णालयात ऍडमिट आहेत. भाऊंनी रिक्षा हातात घेतलेली आहे. तुमच्याकडं काय वातावरण आहे?
आमच्याकडं म्हणजे तसा अंदाज नाही, पण भाऊंची हवा आहे.
भाऊंची हवा.
हा, हो. विशेषतः वयस्कर जुनी जाणते साहेबांचे कार्यकर्ते जे आहेत ते साहेबांशी आजही निगडीत आहेत. आम्ही कालच सातेवाडी पट्ट्याचा दौरा केला, तर तिथं तो अनुभव आम्हाला आला की जी कामं झालेली आहेत ती म्हणजे स्थायी आहेत, ती चिरकाल टिकणारी आहेत. उदाहरणार्थ धरणासारखं जे काम झालंय की त्याच्यामुळं अनेकांचे प्रपंच उभे राहिलेत आणि ते लोकांना पटतंय.
खरं तर भाऊ कालपासून या प्रक्रियेत सहभागी झालेले आहेत. कार्यकर्त्यांनी ही निवडणूक हातात घेतली असं दाखवलं जात आहे. भाऊ 2 दिवसापासून प्रचारात सहभागी आहे. साहेब ऍडमिट आहेत, बाई साहेब पण ऍडमिट आहेत. भाऊंच्या अनुपस्थितीत हे कसं वाटतंय तुम्हाला? प्रचार यंत्रणा कशी वाटते?
प्रचार यंत्रणा सक्रिय आहे.
सक्रिय आहे.
हो, सक्रिय आहे. सर्व कार्यकर्ते आणि म्हणजे इतर वेळची जी निवडणूक होती ती कशी होती की आर्थिक देवाणघेवाण, यावेळची स्वयंस्फूर्तीनं कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. कोणत्याही प्रकारचं म्हणजे तुमचं इंधन नको, काही नको, फक्त एकच की साहेबांना एक भेट म्हणून लोक कामाला लागले की मतदान भावनाच करायचं, अशी भावना सामान्य माणसांमध्ये 100% आहे.
जनता कौल कुणाला देईल?
अर्थातच आमच्या मते वैभव भावना.
भाऊंना जनता कौल देईल. खरं तर CB Bhangare साहेब मोठे नेते आहेत आणि पिचड साहेबांशी अनेक त्यांचे कौटुंबिक संबंध आहेत. ते योगायोगाने भेटलेले आपल्याला. या ठिकाणी अजून काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. बाबा नमस्ते, कुठून आले?
कोतुळ फाटा.
कुठून फाटा.
हा.
विधानसभेची निवडणूक सुरू आहे, काय तुमच्याकडे काय वातावरण आहे?
हा. काय हाय सगळंच वातावरण आहे, काय वातावरण आहे
तुम्हाला कोणता पक्ष आवडतो, कोणाची हवा आहे?
तसं नाही सांगता येत.
नाही सांगता येत, सांगता येणार नाही. सर्वसामान्य लोक आहेत, मत व्यक्त करताना घाबरतानाच दिसतंय. या ठिकाणी अजूनही काही लोक आहेत. सागर जायचं पुढं? जाऊया आपण या ठिकाणी अजून पुढे जाऊया. नमस्कार, कुठून आले?
नमस्कार नमस्कार. आम्ही
कुठून आले?
मी खडकीवरून.
हा, खडकीवरून.
हो.
काय विधानसभेची निवडणूक सुरू आहे, खडकी परिसरामध्ये कोणत्या उमेदवाराची हवा आहे?
हो. काय ते मला नाही सांगता येणार. नाही नाही.
सांगता येणार नाही. हे एक बाबा आलेले आहेत, गळ्यामध्ये भगवी शाल आहे. बाबा कुठले तुम्ही?
सिसवद.
इकडे बघा, सिसवद.
हा हा बोला.
विधानसभेची निवडणूक आहे, तुमच्याकडे कोणत्या उमेदवाराची हवा?
उमेदवारीची अपेक्षा माझ्या इच्छानुसार भांगरे साहेबांना हवा.
भांगरे साहेब. काय चिन्ह आहे त्यांचं?
काय असेल ते चिन्ह.
भांगरे साहेब कोणते? स्वर्गीय अशोकराव भांगरे यांना आपल्यातून जाऊन 1.5 वर्ष झालेले आहेत. त्यांचे चिरंजीव उमेदवारी करतात, अमित भांगरे.
हा, अमित भांगरे.
त्यांच्या पक्षाचं चिन्ह माहित आहे का?
नाही नाही बाबा, चिन्ह नाही.
ना, पक्षाचं चिन्ह माहित नाही. स्वर्गीय भांगरे साहेबांवर प्रेम करणारे हे कार्यकर्ते आहेत. अमित भांगरेंना संधी मिळावी असं त्यांचं म्हणणं आहे. नमस्कार, कुठून आले?
आम्ही केळुंगणावरून.
केळुंगण आले. कुणाची हवा आहे विधानसभा निवडणूक?
नाही सांगते ना सर.
नाही. तुम्हाला कोणता पक्ष आवडतो?
आम्हाला जो जे आपला याचं जगाचं कल्याण करेल तोच पक्ष.
जगाचं कल्याण पाहिजे का शेतकऱ्यांचं कल्याण?
शेतकऱ्यांचं, कारण शेतकऱ्याच्या बाजाराला मालाला भाव भेटत नाही.
शेतात काय तुमच्या? भात
आमच्या शेतात भात आहे आता.
काढला का?
हो, भात काढला. आता गहू बटाटे करायचे ते.
गहू बटाटे करायचे.
हो.
भाताला बाजार मिळतो का?
भाताला बाजार नाही मिळत.
मग कोणाच सरकार आलं पाहिजे?
जो आपल्या शेतकऱ्याचा विचार केला जाईल, गोरगरिबांचा विचार केला जाईल, तोच निवडून आला पाहिजे.
महायुती सरकार आहे, महाविकास आघाडी सरकार आहे, दोन्ही सरकारचे वचननामे बाहेर आले, यातला कोणतं सरकार तुम्हाला आवडतं?
महावीत. महावीत.
महाविकास आघाडी का महायुती?
हो. महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी सरकार आवडतंय. खरं तर शेतकऱ्यांच्या शेतमालाला बाजार भाव नाहीये, त्यामुळं हे शेतकरी आहेत, त्यामुळं महाविकास आघाडी सरकारला संधी मिळाली पाहिजे असं म्हणणं आहे. खरं तर आज आम्ही आलो होतो akole तालुक्यातील राजूर या ठिकाणी. राजूरची बाजारपेठ ही अतिशय मोठी बाजारपेठ आहे. 40 गाव डांगाणाचं मुख्य केंद्र म्हणून राजूरकडे पाहिलं जातंय. येथील अनेक आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत, संमिश्र प्रतिक्रिया येत आहेत. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत कोणता कौल मिळेल, कोणत्या उमेदवाराला कौल मिळेल हे सध्या तरी दिसत नाहीये. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर शिंदेसह मी अमोल शिर्के, राजूर.
खास लाडक्या बहिणींसाठी दररोज जिंका एक नाही तर चक्क 2 पैठणी मोफत. दीपावली धमाका ऑफर. एक साडी खरेदी करा आणि एक मिळवा अगदी मोफत. खरेदी करा आज व पैसे द्या थेट 6 महिन्यांनी. EMI सुविधा उपलब्ध. 200 बक्षिसांचा भव्य लकी ड्रॉ उत्सव. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या शोरूमला भेट द्या आणि खात्री करा व खरेदीचा मनमुराद आनंद लुटा आमच्यासोबत. आमची वैशिष्ट्य: वाजवी दर, उत्तम दर्जा, विनम्र व तत्पर सेवा, होलसेल दरात रिटेल विक्री, स्वतंत्र मेन्सवेअर, मुलामुलींच्या फॅन्सी ड्रेसच्या असंख्य व्हरायटीज. आमचा पत्ता: शाखा number 1, Shri Swami Samarth cloth and matching centre, Agasti complex, दुसरा मजला, बाजार तळा शेजारी, KG road, Akole. शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, akole, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 7588513133 किंवा 9423388360.